सारिका गणेश कस्पटे यांचे पती गणेश कस्पटे सातत्याने ह्या प्रभागामध्ये जनतेचे अहोरात्र कष्ट करून काम करत आहेत आणि गणेश कस्पटे यांच्या पाठीमागे सर्व ITN झाले, ग्रामस्थ झाले आणि इतर सर्व वर्गातील पाठिंबा भरपूर आहे. आणि गणेश कस्पटेंनी जे कार्य केलं आहे त्या कार्याच्या जोरावरती भारतीय जनता पार्टीकडे तिकिटाची मागणी केली होती आणि वेळोवेळी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला तिकीट फायनल आहे, तुम्ही फक्त पक्षाचं काम करा. तर आम्ही पक्षाचं काम करत राहिलो आणि ऐन लास्ट मोमेंटला दुपारी 12 वाजता आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला तिकीट देता येणार नाही. त्यानंतर आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पार्टीचं चिन्हावर लढायचं ठरवलं आणि पवार साहेबांकडून आम्ही तिकीट घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे आणि आम्हाला खरोखर चांगला पाठिंबा आहे जनतेचा. जे काम केलंय आम्हाला 100% खात्री आहे की आम्ही विजयी होऊ.
काय जनतेचा विश्वास वाटतो तुम्हाला? समोर भाजपचं पण मोठं आव्हान आहे, कसं पाहताय तुम्ही?
भाजपचं आव्हान आहे, पण जो उमेदवार आमच्या समोर आहे त्यांनी गेल्या 10 वर्षात एकही काम केलेलं नाहीये आणि त्यांनी दाखवून द्यावं की हा प्रस्ताव आम्ही मांडला आणि तो मान्य करून जनतेसाठी आम्ही काय केलं हे त्यांनी दाखवून द्यावं.